कलाकुसरीचे दगड आहेत, मूर्ती. वेशीच्याच परिसरात असणारे ही दगडी मूर्ती आहे आणि ती कालाच्या युगात तुटलेली आहे. आणि हा मंदिराचा सर्वात समोरचा गाभारा आहे आणि यानंतर
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे जुन्या गावात. एकदम जुनं गाव जे आमचा आजोबा हे राहत होतं, की इथं आपण आलेलो आहे सध्या. तर इथं पहिल्या चार वांग्या होत्या, वांगी नंबर 1, वांगी नंबर 2 आणि वांगी नंबर 3 आणि वांगी नंबर 4 अशा चार वांग्या होत्या. तर इथलं गावठाण कसं होतं, इथले मंदिरं कशा प्रकारे बांधली होती, हे आता आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला आपण तिकडे जाऊया. आणि ही दगडी उकळ सुद्धा आपल्याला दिसत आहे पहिले जुनं.
जे या ठिकाणी उभा आहे, या ठिकाणी पहिले वांगी या जुन्या गावातील शाळेचा परिसर आहे हा. आणि ते जे दिसतंय ते भवानी मातेचं मंदिर आहे. हे समोर दीपमाळ आणि मंदिरात प्रवेश करण्यासाठीचं जे प्रवेशद्वार आहे ते समोर दिसत आहे. आणि इथं एक शाळेच्या समोरच प्रांगणात एक दीपमाळ होती आणि अशा प्रकारे ह्या परिसरात हे होती. आणि त्यानंतर समोर जे तिथं दिसत आहे ती मंदिराची बारव आहे. तर आता आपण या मंदिर परिसरात जाऊन प्रत्यक्ष पाहणी करू. दिसत आहे तो चौथरा होम करण्याचे जागा असून हे पुरातन असं भवानी मातेचं मंदिर आहे. संपूर्णपणे दगडी बांधकाम असलेलं हे मंदिर आहे आणि मंदिराच्या चारही बाजूने आपल्याला दिसतात दीपमाळा, ज्या पुरातन मंदिराच्या बाजूला असतात अशा दीपमाळा इथं दिसत आहेत. चला आपण मंदिरात जाऊ आता. कलाकुसरीचे दगड आहेत, मूर्ती. समोर जी मूर्ती दिसत आहे ती मूर्ती बौद्ध किंवा भगवान जैन, महावीर जैन यांची असावी. ती तुटलेली आहे. हा मंदिराचा सर्वात समोरचा गाभारा आहे आणि यानंतर एक सभा मंडप आणि त्याच्या आत मुख्य मंदिर आहे.
संपूर्णपणे दगडी खांबावर आधारित आणि कलाकुसर घडून दगड केलेलं हे मंदिर आहे. आणि या मंदिरामध्ये संपूर्ण दगडाचा वापर केलेला आहे, कुठेही लाकूड नाही. या मंदिराला जे घंटा बांधण्यात येत होती ती घंटा अडकवण्यासाठी केलेलं इथं हुक, ही लोखंडी इथं दिसतंय अजून. हे गाव जवळजवळ 35-40 वर्ष मंदिर हे पाण्यात असून सुद्धा, 45 वर्ष पाण्यात असूनही ज्यावेळेस उजनीची पाणी पातळी कमी होते त्याच वेळेस हे मंदिर पाण्याबाहेर येतं. असं हे पुरातन वांगी गावाचं वैभव असून आता जो आपण आलोय तो मंदिराचा मुख्य भाग असून याच ठिकाणी भवानी मातेची मूर्ती होती. आणि हे मंदिर आता गाळाने भरल्यामुळं थोडंसं हे वाटतंय खुजं, पण यापैकी बऱ्यापैकी या ठिकाणी प्रशस्त अशी जागा पूर्वी होती. आणि या मंदिराची बांधणी तुम्ही बघताय संपूर्णपणे दगडी आहे. मोठमोठे दगड एकावर एक रचून जे पुरातन काळी, यामध्ये कुठेही लाकडाचा वापर वगैरे केलेला नाही. ग्रामदैवत ही भवानी माता मंदिर, भवानी माता असून गावची यात्रा ही या मंदिर परिसरातच भरवली जात होती. याच परिसरात पूर्वी या बाहेरगावून येणाऱ्या लोकांच्या निवाऱ्याची, राहण्याची सोय या वावऱ्या, याला ववऱ्या म्हटलं जातं, या ववऱ्यांमध्ये होत असे. जुने गाव हे भीमा नदीच्या अगदी जवळ वसलेलं नसून भीमा नदीच्या लावून जाणारा मुख्य ओढा आहे शेलगावकडनं येणारा. हा जे समोर पाणी दिसतंय त्या ओढ्याचाच भाग आहे. आता ते उजनीच्या बॅकवॉटरमुळे या ठिकाणी पाणी साठलेलं आहे आणि पाणी पातळी अत्यंत खाली गेल्यामुळे हा भाग पाण्याच्या बाहेर आलेला आहे. समोर जे मी दाखवतोय ते मंदिर आहे, ते वाण्याचे किंवा लिंगायत समाजाचे मंदिर ते आहे आणि अत्यंत बैठ्या ह्याच्यातलं मंदिर होतं ते, त्यामुळं गाळाने भरल्यामुळं ते फक्त मंदिराचा वरचाच भाग दिसतोय, बाकीचं चौकट किंवा आत प्रवेश करण्याचं प्रवेशद्वार वगैरे ते तिथं त्या दगडामध्ये लपलेलं आहे. मंदिराच्या बांधकामामध्ये विटांचाही वापर केलेला दिसतोय, तुम्ही पाहताय. आणि चुना, सिमेंट वगैरे जे प्राचीन काळी किंवा शिवकाळात वगैरे जे मंदिर बांधण्यासाठी वापरलं जात होतं त्याच प्रकारे हे मंदिर बांधलेलं आहे. अत्यंत सुबक अशी घडण दगडांची केलेली असून त्या ओवऱ्या कमानी, ओवऱ्याच्या कमानी आपण पाहतोय त्या दिसते. त्या कालाच्या योगात काही चार दोनच मोजक्याच ओवऱ्या इथं दिसत आहेत, नाही बाकीचं संपूर्ण हे पडझड झालेले आहे पाण्यामुळे उजनीच्या. आणि समोर जे दिसते ती बारव आहे, बारव. आणि बारव आणि त्याच्या समोर वेस किंवा प्रवेशद्वार. वांगी गावाला पूर्वी पश्चिम दिशेला हे मुख्य प्रवेशद्वार आणि पूर्व दिशेला एक छोटंसं प्रवेशद्वार असावं असं इथल्या याच्यावरून लक्षात येत आहे.
तर आपण आता बारवेकडे जाऊ. या ठिकाणी मंदिर परिसरात असलेल्या बारवेचे हे अवशेष आहेत. अत्यंत आखीव रेखीव असं बांधकाम असून दगडी घडलेले आहेत. अशा या बारवेतून खाली उतरण्यासाठी पायऱ्या दिसत आहेत. आणि पूर्वी याला कायम या बारवेला पाणी असायचे. आणि समोरच्या बाजूने जे दिसतंय ते मोठेसाठी असणार तिथं अवशेष दिसत आहेत. या बारवेला जे काही जुने लोक सांगत आहेत की 96 पायऱ्या होत्या.
आणि काशीचं पाणी यायचं अशी आख्यायिका आहे म्हणा.
आणि या ठिकाणी गंगेचं पाणी यायची अशी एक आख्यायिका जुने लोक वयस्कर बोलून दाखवतात. हे मुस्लिम धर्मियांच्या कबर किंवा काही मंदिराचं त्यांच्या अवशेष दिसत आहेत. आपण जे आता उभा आहोत ते जुन्या वांगी गावातील मुख्य प्रवेशद्वार, जे पश्चिम दिशेला वेस होती त्याला त्याच्या समोर उभे आहोत. आपण आता वेशीच्या परिसरात जाऊया. दगड दिसत आहे गडीव आणि त्यामध्ये एकाच दिशेला तीन हत्ती चाललेले आहेत. अशा प्रकारचं त्याच्यावर कोरीव काम आहे आणि हा वेशीचाच मुख्य दगड आहे. दरवाजावर टोकदार खिळे लोखंडी मोठे मोठे असायचे, कारण वेशीला जर हत्तीने धडक दिली तर ती वेस किंवा दरवाजा मोडण्याची शक्यता असायची. आणि वेशीचा दरवाजा लावून घेतल्यानंतर हे संपूर्ण गाव हे एका पेटीत बंदिस्त केल्यासारखे असायचे. आणि या गावाच्या सभोवताली वेशीच्याच परिसरात असणारे ही दगडी मूर्ती आहे आणि ती कालाच्या युगात तुटलेली आहे. आणि हा वेशीचाच परिसर असून मुख्य वांगी गावातली बाजारपेठ ही ह्या वेशीच्या परिसरात असत होती. आणि वेशीच्याच दक्षिणेकडल्या बाजूला इथं ग्रामपंचायत ऑफिस आणि तलाठी सज्जा वगैरे ही कार्यालय किंवा ऑफिस इथं होती. उंचवटा जिथं दिसत आहेत ते घरांचा अवशेष आहेत आणि जिथं खोलगट भाग आहे ते रस्ता आहेत त्या बाजूने गावातील रस्ते. आणि गाव हे अत्यंत दाटीवाटीने वसलेले घर होते आणि मध्ये प्रशस्त रस्ते नव्हते, परंतु अशा जायला आतमध्ये पोळी म्हटलं जायचं त्याला. अतिशय पुरातन गाव असावे, कारण इथं जी पांढरी माती, पांढर म्हणतात, ती जवळजवळ 20-21 फूट एका एका ठिकाणी आहे. आणि ही उंचवटा जे दिसतोय ते पूर्वी जी केर कचरा टाकला जायचा तोही इथंच असायचा आणि मुरुम आणून जे चिखल झाल्यानंतर जो मुरुम आणून टाकला जायचा त्याच्यामुळं हे गाव वर वर आल्यासारखं उंचवटा इथं दिसत आहे. आणि हे सर्व घरांचे अवशेष आहेत. तिथली दगडं ही आपापल्या घराची दगडं आपापल्या लोकांनी पाडून फक्त इथं छोटी मोठी दगडं दिसत आहेत.
सांगा, बोला.
पुढे पुढे गेलं फिरायचे ना.
समोर जे खदानी दिसत आहेत, इथली माती जी पांढर माती म्हणतात, ती माती आणि दगड जसजसं गाव कालावधी गेला तसं तसं यात नवीन नवीन बांधकामं करण्यात आली आणि जुनी बांधकामं तशीच खाली राहिली आणि त्याचंच हे अवशेष आहेत. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात माती, दगड इथले उत्खनन करून गावकऱ्यांनी वांगीच्या नेलेल्या आहेत आणि ही माती अत्यंत सुपीक असल्यामुळे शेतामध्ये टाकण्यासाठी इथल्या मातीचा उत्खनन झालेलं आहे. त्यामुळे आता इथं कुठल्या वस्ती होती किंवा गावाचा अत्यंत मधला हा मध्यभागी आहोत आपण आणि समोर जो उंचवटा दिसतोय तेही घरांचेच अवशेष आहेत. की हे गावाचे नाव कसे पडले याविषयी तसं निश्चितपणे सांगता येत नाही, परंतु एक आदर्श गाव आणि जे गाव भीमा नदीच्या उत्तर तीरावर पासून थोडंसं दूरवर एक ओढा जात आहे, त्या ओढ्याच्या काठी वसलेला आहे. आणि वानगी, वानगी म्हणजे उदाहरण किंवा नमुना, तर या शब्दाचा अपभ्रंश होऊनच वांगी हे गावाचं नाव पडलेलं असावं. किंवा काही लोकांचा असाही जी वांग्याची भाजी जे करतो आपण, फळभाजीतला एक प्रकार वांगी आहे, त्याच्यावरून ही वांगी गावाला नाव पडलेलं असावं असाही दुसरा एक मतप्रवाह आहे. आणि वांगीचा इतिहासात उल्लेख म्हटलं तर 1749 साली नानासाहेब पेशव्यांनी नगरच्या किल्लेदाराला विनंती वजा एक पत्र पाठवलं होतं की नगरचा किल्ला हा शिवाजी महाराजांना किंवा संभाजीराजांना, कुठल्याही मराठा राजांना जिंकता, छत्रपतींना जिंकता आला नव्हता, तर तो किल्ला आमच्या ताब्यात द्या, तुमचा योग्य तो सन्मान राखला जाईल, अशा प्रकारची विनंती केली नानासाहेब पेशव्यांनी. त्यामुळे नगरचे किल्लेदार तत्कालीन कवी जंग बहादूर यांनी तो किल्ला पेशव्यांच्या विनंतीनुसार पेशव्यांच्या ताब्यात दिला. त्यानंतर आपण ज्या मंदिरासमोर उभा आहे ते बाळोबा या ग्रामदैवताचं मंदिर असून हे कितीतरी दिवस वर्ष पाण्याखाली राहून सुद्धा अत्यंत सुस्थितीत आहे. आणि ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य असं सांगण्यात येतं की त्यावेळेस काय आतासारखं दवाखाने किंवा वैद्यकीय क्षेत्रात क्रांती झालेली नव्हती. त्यामुळे जर कुणाला सर्पदंश झाला तर त्याला पान लागणं असं म्हटलं जायचं. तर तो सर्पदंश झाल्यानंतर या बाळोबाच्या परिसरात संबंधित त्या सर्पदंश झालेल्या व्यक्तीला आणलं जायचं आणि इथं जोपर्यंत त्याचा विष उतरत नाही तोपर्यंत इथं त्याला या मंदिराला प्रदक्षिणा घालायला लावलं जायचे आणि इथं सर्वजण बसून असायचे. तरी तुम्हाला दिसतंय हे बाजूने याला तर मंदिराचा जे बाहेरच्या बाजूची तटबंदी किंवा भिंतीचा प्रकार आहे आणि या मंदिराच्या बाजूने इथं थांबण्यासाठी आणि वेढं घालण्यासाठी हा मंदिराचा परिसर आहे.
कंपाऊंड.
इथं आणायची साप चावल्यावर आणि ह्याला येड घालायला लावायची, हा, इथंच थांबायची.
कर चालू. आता आपण ज्या ठिकाणी उभा आहे ते चांभार समाजाचं परिसर घर असून हे समोर जे रांजण दिसत आहेत ते रांजण ही कातडी कमवण्यासाठी याचा वापर केला जात असे. तर ते कातडी या रांजणामध्ये भिजू घालून ते टिकाऊ होण्यासाठी या रांजणाचा उपयोग केला जात होता असं आम्हाला जुने लोक सांगत आहेत. मठाच्या विहिरी होती तर हे डोंगर जायचं आहे.
त्याला ते
काय पिंड ही आहे की?
तिथं मोठा चालायचा साहेब.
उपसा होता इथं.
तिथनं खाली बागायत होतं होय. दहीगावला वाट जायची, ही झाड आहे का नाही त्याच्या पलीकडे जात असं.
अजून किती लांब पुढं?
जसं मारायचा
गाव कुठलं येणार?
तिथं माळायची काय माहिती.
ही ह्या हाय, हीच लाकडी ही जागेला.
तेव्हा इथं वाडा संपला, इथनं माळी लागली.
हा, हा. प्लास्टर केलेलं आहे.
तेव्हा ही
कोणाकडे गेला अजून पुढं असं आमच्या वस्तीकडे अजून
सुन्याचं प्लास्टर आहे.
दोन वर्ग होते, इथं होतं मी शाळेत.